सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी समोर येत असून आज दुपारपर्यंतचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे देऊळगाव राजा. आवक झाली आहे एकतीसशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा माडेली. आवक एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे काटोल. आवक एकशे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हि हिमायतनगर. आवक झाली एकशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.